नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. चॅनलच्या माध्यमातून आपल्यासाठी घेऊन आलोय मोठी अपडेट. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या मार्केटचा आजचा कांदा बाजारभाव, मुंबई कांदा बाजारभाव, पुणे कांदा बाजारभाव, नाशिक कांदा बाजारभाव, कोल्हापूर कांदा बाजारभाव, लासलगाव कांदा बाजारभाव, पिंपळगाव बसवंत कांदा बाजारभाव, कळवण कांदा बाजारभाव, सटाणा कांदा बाजारभाव, दिंडोरी कांदा बाजारभाव, लासलगाव कांदा बाजारभाव, त्याचबरोबर अहिल्यानगर संगमनेर कांदा बाजारभाव, पारनेर कांदा बाजारभाव, जुन्नर ओतूर कांदा बाजारभाव, महत्त्वाच्या ठिकाणचा पुणे कांदा बाजारभाव, मुंबई कांदा बाजारभाव, चंद्रपूर कांदा बाजारभाव, अमरावती कांदा बाजारभाव, सोलापूर कांदा बाजारभाव, कोल्हापूर कांदा बाजारभाव. लेटेस्ट कांदा मार्केटचे अपडेट रेटचा आज सर्वाधिक दर सोलापूरमध्ये बत्तीसशे ते चौतीसशे रुपयापर्यंत गेलेला आहे. येत्या काही दिवसामध्ये महाराष्ट्रामध्ये सर्व ठिकाणी मोठ्या प्रमाणात कांद्याचे बाजारभाव वाढणार आहे. याचं महत्त्वाचं कारण म्हणजे निर्यात आता मोठ्या प्रमाणात व्हायला सुरू झालेली आहे आणि अतिवृष्टी या दोन कारणांमुळे महाराष्ट्रात येत्या काही दिवसामध्ये आपल्याला कांद्याच्या दरामध्ये मोठी वाढ अपेक्षित आहे. चला तर जाणून घेऊया महाराष्ट्रातील महत्त्वाच्या मार्केटचा लेटेस्ट कांदा बाजारभाव, आजचा कांदा बाजारभाव लाईव्ह. पिंपळगाव बसवंत कांदा मार्केट, लासलगाव कांदा market, Parner market, Sangamner market, Pune market, Mumbai market, Solapur, Kolhapur मार्केटचा लेटेस्ट कांदा बाजारभाव. पहिलं मार्केट जे आहे पिंपळगाव बसवंत कांदा मार्केट, चौदा हजार पाचशे ऐंशी क्विंटल अवकाले पाचशे रुपये ते सव्वीसशे एक्कावन्न रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. पिंपळगाव बसवंत कांदा मार्केटचा आजचा दर latest live market rate. Kalwan market सहा हजार पाचशे नव्वद क्विंटल अवकाले आठशे रुपये ते चोवीसशे एक्कावन्न रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. कळवण कांदा मार्केट सरासरी दर आठ ते चोवीस पॉईंट पाच रुपये कळवणचा आजचा कांदा मार्केटचा लेटेस्ट अपडेट रेट आहे. तसेच महाराष्ट्रातील पुढील मार्केट जे आहे अमरावती चारशे ऐंशी क्विंटल अवकाले पंधराशे ते एकोणतीसशे रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. अमरावती शहरामध्ये सरासरी दर पंधरा ते एकोणतीस रुपयापर्यंतचा लेटेस्ट कांद्याचा अपडेटेड रेट आपल्याला पाहायला मिळतो. तसेच पारनेर मार्केट अहिल्यानगर पाच हजार आठशे तीस क्विंटल अवकाले सहाशे ते चोवीसशे पन्नास रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. पारनेर कांदा मार्केटचा लेटेस्ट अपडेट रेट सहा ते चोवीस पॉईंट पाच रुपयापर्यंत. सोलापूर मार्केट अठरा हजार सहाशे पन्नास क्विंटल अवकाले एक हजार ते पंचवीसशे सत्तर रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव सोलापूर कांदा मार्केटचा आजचा लेटेस्ट अपडेट रेट आहे. तसेच महाराष्ट्रातील इतर महत्त्वाच्या ठिकाणचा लेटेस्ट अपडेट रेट जर आपण बघितला, कोल्हापूर एकवीसशे रुपये, चंद्रपूर तीन हजार रुपये, सोलापूर तेवीसशे ते सव्वीसशे रुपये, धाराशिव सोळाशे ते बावीसशे रुपये, वडूज दोन हजार ते बावीसशे रुपये. त्याचप्रमाणे अमरावती अठराशे ते बावीसशे तेवीसशे रुपयापर्यंतचा आजचा कांद्याचा लेटेस्ट अपडेट रेट आहे. सांगलीमध्ये दोन हजार ते बावीसशे रुपये, शेवगाव दोन हजार बावीसशे रुपये, नागपूर पंचवीसशे ते तीन हजार, सोलापूरमध्ये पस्तीसशे चौतीसशे रुपये लेटेस्ट आजचा कांद्याचा सुधारित दर आपल्याला पाहायला मिळतो. बाजार समितीमध्ये कांद्याची आवक काही ठिकाणी वाढते आहे, काही ठिकाणी कमी आहे. येवला एक हजार ते दोन हजार, लासलगाव दोन हजार ते बावीसशे रुपये, कळवण बावीसशे ते पंचवीसशे रुपये, चांदवड दोन हजार ते पंचवीसशे रुपयापर्यंतचा आजचा लेटेस्ट कांदा मार्केट रेट. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. धन्यवाद मित्रांनो.